अभिनेत्री rinku rajguru सध्या तिचा अभिनय, सिनेमे यासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी सुद्धा चर्चेत आहे. नुकतंच तिने वायफळ या चॅनलला मुलाखत दिली. त्यावेळी तिने तिचं वैयक्तिक आयुष्य, मित्रमैत्रिणी याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या. तू अकलूजला गेल्यावर मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जातेस का? त्यांच्याबरोबर वेळ घालवतेस का? या प्रश्नाला उत्तर देताना रिंकू म्हणाली, मला फार मित्रमैत्रिणी नाहीयेत, कारण चौथीनंतर ज्या शाळेत मी गेले ती मुलींची शाळा होती. तिथे ओळखीच्या म्हणू शकू अशा 2-3 काही मैत्रिणी झाल्या. पण मी जिला जवळची मैत्रीण म्हणायचे ते पुढे समजलं की आपण आता त्यांना बेस्ट फ्रेंड म्हणू शकत नाहीये. तुझे फार मित्रमैत्रिणी नाहीत, मग तू लिहितेस का? या प्रश्नाला उत्तर देताना रिंकू म्हणाली, मी आधी लिहायचे, काही दिवसांपूर्वी लिहिणं बंद केलं. तू लिहिलेलं काही वाचून दाखवू शकतेस का? यावर रिंकूने कमरा नावाची एक कविता वाचून दाखवली. जब वो नहीं होते तब वो खाली कमरा बहुत कुछ कहता है. शायद उसके ना होने की एक वजह होगी कि मैं उसे महसूस करूं, अपने अंदर झांक कर देखूं तो वही होता है मेरे भीतर, सिर्फ किसी और के साथ. उसने शायद खो दिया मुझे अब, लेकिन मैं अभी भी खुद को पाती हूँ उसके साथ, उसकी झूठी दुनिया में. उसकी झूठी दुनिया में खुद को पाना क्या सच्चाई है मेरी? आज भी उस खाली कमरों को देख के उसको महसूस करना क्या अच्छाई है मेरी? ही कविता काही वर्षांपूर्वी लिहिल्याचं रिंकूनी सांगितलं. ही कविता नेमकी कोणासाठी रिंकूनी लिहिली असावी असा प्रश्न आता चाहत्यांना पडलाय. तुम्हाला रिंकूची ही कविता आवडली काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.